ना सकाळी आणि तुम्ही काय चालली आहे मेंदूवडा आण चालले मेंदूवडाच दुकान बंद आहे तुम्ही का अरे बंद आहे बंद आहे बंद अरे बंद आहे शि आमचा हिरमोड झाला मेंदू <laughs> अरे, अरे तेव्हा बंद आहे हे दाखव तुम्हाला इकडे हंबा बसली आहे आणि आमची फजेती झाली आहे ना मेंदूवाडीचं दुकान बंद आहे <laughs> आता काय करूया आमचं हिरमोट झालंय आणि आम्हाला नाश्ता मिळाला आता काय करायचं कुठे दुसरीकडे कर जायचं आता एवढे दुसरीकडे जाणार कुठे आपण वातावरण बघा किती छान राहलंय बघा वरती तुम्हाला दाखवतो हा हा मस्त ना वातावरण झालंय कसं वाटतं तुला <laughs> ना। ना? आता कुठे जाणार चला बघू आमचा नाश्ता खायचा इडमोड झालेला आहे दुसरीकडे आम्ही शोध घेतो ना ना बिचारी माझी पोरगी उठली होती चकाळी खायची पण तिथं फसग्याच झाली आहे चला बघू आता नेक्स्ट टाइम कुठे बघूया आता कुठे गाडी बघूया रेट किती आहे कसं आहे गोंद अठरा रुपये अठरा रुपये किलो अरे कितीची आहे पन्नास किलो घर देता तुम्ही खाली सोडणार अच्छा आम्हाला मिळालेलं आहे नाश्ता इकडे आलेलो आम्ही इकडे घेतलेलं आहे आणि जाऊया आता घरी चला चटणी डोसा इडली सांभाळ चटणी चटणी टीडी काय घेतले का दे हा काय घेतले बोंबील आणि आहे सौंदाळे घेतले ही बोंबील आहे त्या बोंबिलला बोंबिल घेतले आताच खाते देऊ कच्चे चला कसला हवा जरा ते बघा हे सौंदाळे आहेत आणि काय बोंबी बोंबिलच आहे ते असं थोडेसेच घेतले आमचे बोंबई फेमस आहे बोंबी खायला बरं पडत काठी नाही काय नाही आई झोपली इडली बघा जेवून घेऊया लेट झालं बरपूर इडली सांभार खाल्लंय चोन वाजा लागले चला टपूया आणि बघूया गेले गे आहे खेळून किती गेली आहे तू किती गेली आईकडे आणि आता आम्ही जेवतो आहे बघा आमचं ताट याच्यामध्ये आहे भात आहे आमटी आहे माश्याची कांदा आहे हे स... बोंबील की सौदा आहे ग बोंबील आहेत आणि हे बाबूचे ताट आहे आले ती शोल शोल। अरे तुला आमती हवी हे मम्मा इकडे बसलेली आहे मम्मा जेवण अरे सोलकडी पण आहे सोलकडी सोलकडी आहे माय गॉड लाईट गेली आमची लाईट गेली वाट लागली आता गर्मी जेवावं लागणार आमच्या इन वाट गेला तर चला या सगळ्या जेवायला आम्ही जेवण गेलो पटापट पटापट हे ना ओके चला या पंपावर आले की लाईन आहे लाईन आहे काय झाली आणि इकडे अडकलो ट्रॅफिक आहे आणि मम्मी बघा ह्याची बाजारच नाही काय घेतलं अरे देवा गर्दी केवढी आहे चल आता मार्केट मध्ये आलोय इकडे बसलेले बस आहेत लोक कैरी घेतले आणि सगळं घेतलं आणि गर्दी आहे आज रस्ता जरा खाली आहे गर्दी थोडी थोडी आहे आज बाज ड्रायव्हर आहे ना कोण नाही बसले सुल पकड मध्ये आणि दिविका आली आहे आता हे रोज गजबजलेलं असतं आमचं मार्केट आता सुट्टी असल्याने है लोक नाही आहेत है।, है ना बाबूने केक घेतलाय केक Zahir <t> cahaya <Sen> tu Menengah dukasi muti malam Menengah dukasi muti malam Menjangkai cahaya tu Menengah cahaya tu Menengah dukasi muti malam La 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 दे दे दे। ओके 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 आता रात्रीचे नऊ वाजून गेलेले आहेत आणि आई दुर्भिका आणि आम्ही सर्व शिट्टी वाजली रे थोडा टाइमपास कार्यक्रम आहे मस्त आहे ना <laughs> मस्त वाटत जरा कॉमेडी थोडंसं <laughs>